नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, कारण मी आली आहे आज माझ्या लाडक्या मैत्रिणीच्या घरी. तिचं नाव आहे हेमा. <laughs> अगदी खूप वर्षांनी आम्ही एकमेकीला भेटायचं असं ठरवलं. लग्नानंतर तिला काही भेटताच येत नव्हतं, सो म्हटलं की नाही, आज मीच स्वतः तिला भेटायला इथे आली आहे. आणि आजचा व्हिडिओ इतका खास आहे कारण ती आल्यापासूनच माझ्यासाठी जेवण बनवायला बसली आहे. सी काय बनवते हेमा?
पुरी.
पुरी.
हे बघ.
हा तिचा चालू आहे पुऱ्यांचा प्रकार आणि तिने खूप मोठा बेत केलाय. आणि परी तर माझी खूप एक्सायटेड आहे की माऊने काय बनवलंय. <laughs> आणि आम्ही येणार म्हणून तिने स्पेशल डिश केलेली आहे. ती अजूनही सांगत नाही आम्हाला, पण आम्हाला पुऱ्या करताना दिसली. तुम्हाला मी पुऱ्या दाखवते, पुऱ्या पण रेडी झाल्यात. या आहेत गरम गरम पुऱ्या ज्या तिने स्पेशली माझ्यासाठी केल्या आहेत. आणि एकमेकींना भेटायचं तर सोडूनच द्या, पण ती काम करण्यातच गुंग आहे. <laughs> आणि मग स्पेशली ती पुढे काय बनवते तर तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. परी पुरी खायला बसली पण सी. <laughs> आणि हेमा, तुम्हाला लहानपणीचा माझा एक किस्सा सांगेल. हेमा, कोलबीचा किस्सा सांग ना. <laughs> हेमाची आई प्रचंड सुंदर जेवण बनवते, म्हणजे ती माझी एकदम फेवरेट आहे. तिच्या हातचं चिकन मी पुन्हा कधी खाल्लंच नाही, कुठल्याही हॉटेलला अशी चव नाही, इतकी सुंदर त्याच्या आईच्या हाताला चव आहे. आणि ती चव हेमाला सुद्धा आहे, पण आई इतकी छान नाही. <laughs> आणि एक किस्सा सांगते तुम्हाला कोलबीचा. एक दिवशी हेमाने कोलबी बनवलेली आणि हेमा किती भात केलेला तू?
दोन डब्बे मोठे.
<laughs> इमॅजिन,
आणि तो रुचीने संपवला कोलंबी भातासोबत.
ती कोलबी इतकी सुंदर होती की तो एक डब्बा जवळजवळ भात मीच खाल्ला असेल. आणि तो किस्सा आणि त्याच्यानंतर असे अनेक किस्से तिच्या घरी झालेले आहेत. चिकन, मच्छी जितकं खाल्लं असेल ना भरपूर, तर मी तिच्या घरी. आणि आई खूप आवडीने अगदी प्रेमाने ते करून घालायची. सो थोडं खाल्लं तरी पोट, म्हणजे तिचं वाढणं म्हणजे काही खतरनाक असायचं, ताट एवढं भरलेलं असायचं की असं वाटायचं संपेल कसं, पण तिच्या हाताला चव इतकी भारी होती ना की जेवण संपूनही जायचं. सो आता हेमा पण पुढे काय करणार आहे ते आपण बघूया, आणि तिचा पदार्थ कसे झाले आणि माझ्यासाठी स्पेशल तिने काय काय केलंय. आणि नंतर होणार आहेत आमच्या खूप साऱ्या गप्पा, कारण आम्ही मैत्रिणी जवळजवळ खूप वर्षाने एकमेकीला भेटलोय. मुळात सांगायचं हे होतं तात्पर्य की मैत्रिणींनी एकमेकींसाठी टाइम काढला पाहिजे. आणि माझी मैत्रीण माझ्यासाठी खूप खास आहे. ऍक्च्युली अशा माझ्या अजून एक मैत्रीण तेजश्री आणि गौरी, ज्या दोघी ना मी खूप मिस करते. Gauri, I miss you. Teju, I miss you.
पण आम्ही दोघींनी भेटायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आम्ही भेटलो. हेमा, तुला कसं वाटलं?
मस्त.
आणि खूप दिवसांनी भेटण्याचा आनंद मैत्रिणींसाठी तो वेगळाच असतो. मी तुम्हालाही सांगेन की आपल्या मैत्रीसाठी थोडासा टाइम काढा. आपण आपल्या लाईफमध्ये ऑलवेज बिझी असतो, पण फ्रेंड्सना थोडासा टाइम दिला पाहिजे. जसा मी काढलाय आणि ह्यानंतर काढत राहणार आहे, तसा तुम्हीही काढा. पुढे बघू काय काय होतंय. सो हा आहे आजचा स्पेशल बेत, गरम गरम मटन आणि पुरी. सो या तुम्ही पण खायला. सो अशा तऱ्हेने आमचं जेवण वगैरे झालंय. आता आपण चाललोय शॉपिंगला. सो शॉपिंगमध्ये आम्ही काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला आल्यावरती सांगतो. पण असेच नवनवीन व्हिडिओ मी पुन्हा घेऊन येईन. आणि आता हा टाइम आहे आम्हा मैत्रिणींचा, सो मी जास्त बोलणार नाही आणि आम्ही दोघी मस्त आमचा टाइम स्पेंड करू. तोपर्यंत bye, take care, love you, bye कर परी.